तर वर्ष श्राद्धासाठी भाऊचं वर्ष श्राद्ध आलंय म्हणून सगळे कपडे धुवून काढले ती आणि स्वच्छता केली. छोटासाच व्हिडिओ बनवला आज. नमस्कार मित्रांनो, तर सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर तुम्ही म्हणसाल आता हे पाटीत काय आहे, तर पाटीत आहेत कपडे. तर आमच्या भाऊचं वर्ष श्राद्ध आहे मंगळवारी, वर्ष झालं. तर उद्या व्हिडिओ बनवणार आहे मी. तर ही भांडी कपडे सगळे स्वच्छता करावं लागते. तर कपडे मी धुवून काढले ती सगळी. आता इथं वर बंगल्यावर वाळ्या टाकाय जायचे. हे बघा इथं पण धुवून ठेवले ते दोन पाट्या आणि ही एक तिसरी पाटी आणि हातरा पांघरायचं अजून खाली आहे. ते काय काय बायका म्हणलं वर्ष सरात सगळं वर्ष सरातच धुवावं लागतं, म्हणून सगळे धुवून कपडे आता इथं वाळ्या टाकायचे. अजून सामान आणायचंय. काल गिरणीत दळणं नीट करून ठेवले ते. इथं आता सगळे बंगल्यावर कपडे वाळायला टाकतोय, कारण खाली जागाच नाही टाकायला. इथं आमचं ठुलं होतं का तुम्ही मा- तुम्हाला नव्हतं का व्हिडिओ काढला मी? दगडू भाऊ वारलेलं त्यांचं घर आहे हे. मी नसल्यावर आमच्या आईला जेवण खाऊन तीच देत होती. तर त्यांचे ते कपडे टाकाय वाळून टाकाय जागा आहे म्हणून आलो इथं. तर अजून काही नाही, आईला आंघोळ करून चहा करून दिलाय. मी अजून आंघोळ पाणी काही नाही केलं. दोन दिवस व्हिडिओ नाही बनवणं झालं. मनोज भाऊच्याकडे कार्यक्रम होता, तिकडंच गेलतो. म्हणजे यायचो जायचो, उशीर व्हायचा, मग काय बनवायला झालं नाही व्हिडिओ. तर इथं अजून हो का कपडे, हे बघा इथं अजून आहेत एवढी दोन पाट्या इथं. हे बघा इकडं घातले ते कपडे असेच वाळायला.
काय करू कन्या पुत्र मज बहुत तया कोण पाळीत आम्हा सांडोनी जाता किमर्थ काय तयाशी स्वामिया जरी न सांगाल स्वामी त्याशी ठेवीन प्राण पुत्रासरशी तरी आपणांचे कोण कोशी अनाथ मी स्वामिया आई.
तिकडं दत्ताचा सप्ताह बसलाय, मंडप दिसतंय तिकडं. सप्ताह बसलाय तिकडं, तिकडं सप्ताह बसलाय. कपडे सगळे वाळ्या टाकले, अजून हातरा पांघराची टाकायची ती. दत्ताचा सप्ताह चालू आहे. सप्त्या दत्त जयंती दिवशीच गेल्या वर्षी भाऊंला सावडलं होतं, तिसरा दिवस होता. तर चला अजून लई काम आहे.
जेवण कराया.
काय कामावर आले ते बघा की सकाळचा टायमिंग आहे.
हा.
घरी जेवण नव्हतं हो काय?
नाही जेवलो.
हा,
नाही जेवलो हो. ते रात्री भारूड बघायला होतं गावात.
कुठं? तुमच्या गावची जत्रा होती का नाही?
हा.
जत्राला सुद्धा बोलवलं नाही राव आम्हाला. तर
जत्रेला आम्हीच नव्हतो.
कुठे गेलता हो मग?
कोमात कोमात गेलतो आम्ही.
कोणच्या होमात?
तिकडं ह्याला.
आले आले जेवण करायला लागले ते कोल्यांना.
मिस्त्री आले तर.
इकडे मिस्त्री आले ते, तिकडे एक मिस्त्री आहे इथं.
हात जोडते माणसाची पाक लावली देवाने काय की बाय सरकार.
कंबर दुखायला लागली, कटाळा आलाय
आपल्याला.
हात करा, हात करा की.
सकाळ धरणं. हे कोण?
आपा चोयले, आपा चोयले.
हाप्पा कोयले. प्रगत प्रगतशील बाग आहेत जरा.
बराबर नाही चोयले. हा.
चला मित्रांनो, कपडे हे धुवून झाले ते सगळे. दा आईला जेवण करून दिलं. आमच्या त्या एका भावकीतल्या चुलतीचं वर्ष सरात होतं, तिकडे गेलो. तिला सावडलं. त्या दिवशी आमचं भाऊ वारलं होतं, मग आमचं बरोबर त्यांच्या तिसरीला आमचं येतं आहे. तर <clears throat> अशा पद्धतीने मित्रांनो आमचं भाऊचं वर्ष सराद आहे. ताई पण आली हा, ताईला आणायला चाललो मी. आज काय थोडासाच ब्लॉग बनवतो. तर इथून दहा किलोमीटर आणायला जावं लागतं ताईला. तर चला मग चाललोय आणायला मी ताईला. स्टेशनला न्यायला आलोय. ती का कपडे धुले ते अजून वाळा काढायचे, ते तसेच पडले. ती राणा धुत होतो रानातला, ते पाणी मारत होते, ते घाण काढू लागलं जरा.
लोट घेऊन जातो.
हाय घरी काय मित्रांनो, धुणं काढायचं आता. ताई आली. अजून सकाळ धरणं जेवण नाही, आईला दिलं तर नाश्ता करून दम भरल्यावर झाले काम करून. चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या वेळेमध्ये. कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद, बाय.